आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान झालेले मान्यवर, आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने जीवनाची दिशा दाखवणारे शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, इथे जमलेले ग्रामस्थ, माती व माता यामध्ये फरक आहे वेलांटीचा. एक माता जन्म देते तर दुसरी कुशीत घेते. या दोन्ही मातांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला जे उपस्थित मान्यवर आलेले आहेत त्यांचे प्रथम मी शाळेच्या वतीने व संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज या पवित्र दिवशी आपण सर्व इथे कैलासवासी रामगोंडा मोरडी यांच्या सेहेचाळीसाव्या वर्ष सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी निमित्त एकत्र जमलो आहोत. सेहेचाळीस वर्षापूर्वी म्हणजेच एकोणीसशे एकोणऐंशी साली आपल्यातून निघून गेलेल्या या महान व्यक्तिमत्वाला आदरांजली वाहण्यासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. हे केवळ एक व्यक्ती म्हणून नव्हते, आपल्या शाळेचे ते संस्थापक होते. एका स्वप्नाची, एका ध्येयाची मूर्तिमंत प्रतिमा म्हणजेच कैलासवासी रामगोंडा मोरडी हे होते. त्यांच्या कार्यामुळेच आज हजारो विद्यार्थी आपले जीवन घडवू शकले आहेत आणि देशाच्या प्रगतीत योगदान देत आहेत. प्रत्येक क्षेत्रात आपले माजी विद्यार्थी हे चमक दाखवत आहेत, यशस्वी ठरलेले आहेत. एकतीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी रोजी कैलासवासी रामगोंडा मोरडी यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांनी स्थापन केलेल्या या शाळेला, शाळेच्या रूपाने त्यांनी जे कार्य केले ते खरोखरच अवर्णनीय असे होते. इवलेसे रोप लावले दारी, त्याचा वेल गेला गगनापरी. कैलासवासी रामगोंडा मोरडी यांनी लावलेले हे ज्ञानाचे रोपटे आज आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने बहरले आहे. त्यांचे विचार, त्यांची शिकवण ही आपल्यासाठी प्रेरणास्थान आहे.